नमस्कार, मी अर्जुन शिंदे आणि तुम्ही पाहत आहात अर्जुन चोवीस तास. वैजापूर तालुक्यातील नादी विरगाव शिवारामध्ये बिबट्याचे थरारक दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काही तरुणांनी धाडस करून त्या बिबट्याचे फोटो व व्हिडिओ शूट केले आहे व वनविभाग अधिकाऱ्यांना कळवण्यात आले आहे की नादी विरगाव शिवारामध्ये बिबट्या फिरत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे, तरी लवकरात लवकर त्या बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा. वनविभाग अधिकाऱ्यांनीही नागरिकांना सूचना दिल्या की कुणीही रात्रीच्या वेळी एकटे बाहेर पडू नये, सर्वांनी सावधगिरी बाळगावी अशी वनविभाग अधिकाऱ्यांनी नागरिकांना सूचना दिल्या आहे. नादी विरगाव शिवारामध्ये बिबट्याचे थरारक दर्शन झाल्याने आजूबाजूच्या गावामध्येही भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशाच ताज्या बातम्या बघण्यासाठी अर्जुन चोवीस तास या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा.